नमस्कार. आता आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार अजित पवार गटाचे औद्योगिक आघाडी प्रदेश अध्यक्ष. तरी आपण त्यांना विचारूया. नमस्कार सर, कसा आहे लोकांचा प्रतिसाद किंवा काय सांगाल तुम्ही?
महिला दिनाच्या पहिल्यांदा मी महाराष्ट्र राज्यातील सर्व महिला भगिनींना महिला दिनाचे मी हार्दिक शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी सिंहगड ज्या लोकांनी या ऑर्गनाईज केलेलं आहे, त्यांनी महिलांच्यासाठी जे प्रोत्साहन देण्यासाठी त्यांनी जे या ठिकाणी स्टॉल उभा केलेत, त्याबद्दल मी आयोजकांचं पहिल्यांदा आभार मानतो की त्यांनी या महिला दिनाचं औचित्य साधून महिलांना प्रोत्साहन देणे, महाराष्ट्र राज्यातले जे विविध योजना आहेत शासनाच्या, त्या महिलापर्यंत पोचवणे यासाठी त्यांनी जे ह्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना आयोजकांना शुभेच्छा देतो आणि भावी कार्यात त्यांना शुभेच्छा या आमच्या.
सिंहगड रोड इंडस्ट्रियल असोसिएशन आणि पुणे महानगरपालिकेच्या आयोजन केलेलं असल्यामुळे खूप दिवसापासून असे कार्यक्रम होणे अपेक्षित होतं आणि यांनी एक पुढाकार घेऊन हा कार्यक्रम घेतला आणि असेच कार्यक्रम कायम घेत राहावं आणि महिलांना प्रोत्साहन मिळत राहावं हीच इच्छा आणि सदिच्छा आणि या कार्यक्रमासाठी ह्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
तुम्हाला काय वाटतंय, सरकारनं महिलांसाठी काय केलं पाहिजे अजून?
अजून बरेचसं काही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आणि केंद्र शासनाच्या वतीनं आमची अपेक्षा आहे की महिलांच्यासाठी अजून बरेचसे काही गोष्टी घडल्या पाहिजेत, जे अजून घडलेल्या नाहीत. जसं महिला बचत गटांच्यासाठी जसं हे आता आज बघतो आपण इथं स्टॉल लावून ह्या महिला ज्या दैनंदिन रोजगार उपलब्ध करतात खरं, परंतु त्यांना मार्केटिंग नाही आहे. मेन म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं किंवा केंद्र शासनाच्या वतीनं ह्यांना मार्केटिंगची जर व्यवस्था करून दिली तर त्या पद्धतीनं ह्या महिला चांगल्या पद्धतीने सक्षम आणि त्यांना रोजगार चांगल्या पद्धतीने मिळू शकेल. आज महिला बचत गटात महाराष्ट्र राज्यामध्ये नाही म्हटले तर 6.5 लाख बचत गट आहेत. त्या 6.5 लाख बचत गटातून जवळजवळ 70 लाख महिला आज त्यातून कार्यरत आहेत. परंतु शासनाचं योग्य ते धोरण, मार्केटिंगचं धोरण नसल्यामुळं बचत गट आज मार्केटमध्ये उतरू शकत नाहीत. आणि जर ह्या बचत गटांच्या बाबतीत एक फेडरेशन किंवा त्यांना मार्केटिंगच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं जर काही धोरणात्मक निर्णय जर घेतला तर त्यांना नक्कीच भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीचं त्यांना एक पाठबळ शासनाकडून मिळेल अशी माझी अपेक्षा आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासन असून दे, केंद्र शासन असून दे, येत्या बजेट अधिवेशन आता जे चालू आहे महाराष्ट्र शासनाचं, त्याच्यामध्ये महिला बचत गटासाठी एक धोरणात्मक निर्णय चांगल्या पद्धतीने घ्यावा अशी माझी एक नम्र विनंती आहे शासनाला.
धन्यवाद.